सर्वांना रामकृष्ण हरी, जय shriram. आज शिक्षक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज खूप आनंदानं हृदयापासून मी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांना स्मरण करतो, कारण की आज हे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले जर नसते तर माता सावित्रीला कुणं शिक्षण दिलं असतं? माता सावित्रीने रंजल्या गांजल्यांना अ, हे ज्ञानविद्या दिली असती का? तर नाही. आज राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले होते म्हणून आपली धर्मपत्नी एक उत्तम शिक्षिका कशी असली पाहिजे, एक प्रोफेसर कशी असली पाहिजे आणि एका अ, स- सक्षम शिक्षिकाने या विद्यार्थिनींना कसं घडवलं पाहिजे असा विचार, सुविचार अ, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या मनामध्ये आला आणि आपल्या स्वतःच्या धर्मपत्नीला एक चांगली शिक्षिका बनवलं आणि रंजल्या गांजल्यांना या मुलींना अ, त्यांनी शिक्षण दिलं, स्वतःच्या पायावरती उभा केलं आणि या अ, जगामध्ये मानवतेमध्ये एक सुंदर स्वतः एक मी मनुष्य आहे, मी पण एक या सृष्टीतला एक भाग आहे असं म्हणून सक्षम फ्रीडम फ्रीडममय जीवन जगण्यासाठी माता सावित्रीनं सर्व रंज रंज रंजल्या गांजल्या मुलींना त्यांनी तयार केलं. खरंच आज एक अ, विद्याचा स्रोत जर आपण म्हटलं तर, विद्याची जननी जर आपण म्हटलं तर आपण हे सगळं श्रेय माता सावित्रीला जातं. खरंच या आई साहेबांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्री.